सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजार भाव. आज कोणत्या विभागात काय भाव चालू आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जे कोणी नवीन आला असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव लाईव्ह बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातले आज बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पुणे मोर्शी लोकल कांदा. आवक होती 533 क्विंटल. किमान दर मिळाला 700 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1100 रुपये, तर कमाल दर मिळाला 1500 रुपये. पुढची बाजार समिती आहे वाई लोकल कांदा. आवक होती 16 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1600 रुपये. कमाल दर मिळाला 2000 रुपये. पुढची बाजार समिती आहे शेगाव नंबर 3चा कांदा. आवक होती 888 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 450 रुपये, तर कमाल दर मिळाला 600 रुपये. पुढची बाजार समिती आहे भुसावळ उन्हाळी कांदा. आवक होती 15 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये, तर कमाल दर मिळाला 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 8300 क्विंटल. किमान दर मिळाला 450 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1250 रुपये, तर कमाल दर मिळाला 1952 रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड उन्हाळी कांदा. आवक होती 500 क्विंटल. किमान दर मिळाला 200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये, तर कमाल दर मिळाला 1232 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा. आवक होती 8065 क्विंटल. किमान दर मिळाला 100 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1000 रुपये, तर कमाल दर मिळाला 1600 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा. आवक होती 4417 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1175 रुपये. कमाल दर मिळाला 1625 रुपये. लासलगाव आवक होती 5206 क्विंटल. किमान दर मिळाला 600 रुपये. कमाल दर मिळाला 1601 रुपये.